हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज आपण दोडका बनवते, त्यांच्यासाठी दोडका बनवते. कांदा चिरून घेतला आहे, शेंगदाण्याचं कूट, चटणी, मीठ, हळद थोडीशी घेतली. आणि हे बघा, ही लसूण खोबरं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे मी. आणि जिरी मोहरी आपल्याला टाकायची. आणि हे तेल बॉटलमध्ये बघा, मुंबईवरून आणलं आहे. गावाला आले की असं कशात पण काय पण ठेवायला लागतं. चला तर आता आता भाजी टाकूया आपण, दोडक्याची भाजी करू. गॅस पेटवला, आता तेल टाकते मी थोडंसं. त्यांच्यासाठी एकट्यासाठीच बनवायची, पण पातळ बनवायची आपल्याला जरा जास्त राहिले तरी संध्याकाळी थोडी खात्याला. मला खाता येत नाही ना, मी काय डाळ भात दूध भात काय पण खाणार. मला आहे रात्रीचं, हे बघा डाळ आहे रात्रीची, हे बघा. आणि भात पण आहे, इंद्रायणीचा भात आहे बघा, मऊ आहे, गरम करून ठेवला आहे. आता तोच खाणार आहे मी. चला तर मग आता भाजी टाकू आपण, दोडक्याची भाजी. आता पहिल्यांदा आपण जिरं मोहरं टाकणार आहे. जिरे मोहरी, कढीपत्ता नाही आपल्याकडं. तेल तापत आले, जिरे मोहरी टाकली मी. चांगली तडतडली. हे बघा लसूण खोबरं आणि कोथिंबीर बारीक केलेली. आणि आता आपण कांदा टाकणार आहे. आता चांगलं आपल्याला परतून घ्यायचं, भाजून घ्यायचंय आता आपल्याला चांगलं. भाजलाय आता कांदा. आपण हे चटणी, मीठ, हळद आणि शेंगदाण्याचं कूट घेतलाय ते टाकून घेतो. माझं उच्चार वेगळे येतात बरं का दाढमुळं, सॉरी. आता आपण दोडका टाकणार आहे याच्यात. दोडका पण आपल्याला परतून घ्यायचा चांगला. आणि हे बघा मटकीची डाळ थोडीशी टाकणार आहे मी, छान लागतो म्हणजे दोडका. चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतून घेतले, आता आपण पाणी ओतणार आहे याच्यात. आपल्याला रस्सा बनवायचा आहे थोडासा, सरबरीत बनवायचा, जास्त पण नाही. हे बघा आता एवढ्या याच्यातच आपल्याला शिजून द्यायचा आहे दोडका.
हे बघा गावाकडच्या कैऱ्या. हे बघा, आता आपण ही धुवून चिरणार आणि ह्याला हळद मीठ लावणार आहे जेवताना खायला. मी नाही बरं का खाणार, तुमची दाजी खाते, मला नाही दाढीने खाता येत. चला तर मग आता शिजून देऊ आपण दोडका. चला ह्या गॅसवर आता मी भाजी ठेवली. आता ह्या गॅसवर भाकरी करून घेते दोन दाजी पुरत्या. चला आता भाकरीचं पीठ आपण मळून घेऊया. गावाकडचा स्वयंपाक आहे बरं का ही भाजी आणि भाकरी. चला आता थापून घेऊ भाकरी आपण बाजरीची. पुरी थापून घेऊ आता आणि मग भाजू. चला आता थापून झाली भाकरी माझी. तव्यात टाकून घेते पाणी लावून. हे बघा, दिसती का गावाकडची टेस्ट, गावाकडचा स्वयंपाक आहे आज बघा. पाणी घेते लावून भाकरीला. पलटी मारून घेते आता. फुगली का भाकरी सांगा मला कमेंटमध्ये सांगा, फुगली का बाजरीची भाकरी? फुगली का? चला तर मग आता आपली भाकरी पण झाली बनवून. भाजी जरा शिजती अजून. हे बघा, झाली भाजून आपली भाकरी, बाजरीची भाकरी.